देशातील ब्रिटिश धार्जिन सरकार घालवण्यासाठी स्वर्गीय माधवराव माने यांच्यासारखे क्रांतिकारक निर्माण होणे गरजेचे, प्रवक्ते संतोष पाटील. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय माधवराव माने उर्फ आप्पा यांची 103वी जयंती लक्ष्मीनगर कुपवाड येथे त्यांचे चिरंजीव अनिल माने यांच्या नियोजनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. यावेळेला ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी माननीय हनुमंतराव राडे सर यांच्या हस्ते फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेला गरजू व्यक्तींसाठी श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स क्लब तर्फे डोळे तपासणी शिबिर डॉक्टर रोहित सातपुते व यांच्या टीमने 125 पेशंटची तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले व ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांचे मोफत ऑपरेशन करण्यात येईल असे सांगितले. यावेळेला अनेक वक्त्यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने उर्फ आप्पा यांनी 1942च्या लढ्यातील कार्य पुढील पिढीला प्रेरणादायी ठरेल असे वक्तव्य केले. त्यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष होऊन गेली तरीसुद्धा या देशामध्ये खऱ्या अर्थाने व्यक्तिगत स्वातंत्र्य मिळाले नाही असे एकंदरीत दिसून येऊ लागले आहे. कारण देशामध्ये आता जे कार्यकर्ते सत्ता राबवतात ते ब्रिटिश धार्जिन इंग्रजांचे वंशज असल्यासारखे बहुजन समाजाला वागवत आहेत. देशात वेगवेगळ्या जाती धर्मात भांडणे लावून वेगवेगळ्या समाजात फूट पाडण्याचे काम सध्याचे राज्यकर्ते करत आहेत. देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, परत एकदा क्रांतीवीर स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने आप्पा यांनी ज्याप्रमाणे इंग्रजांच्या विरोधात लढून क्रांती केली त्याच पद्धतीने आता या देशातील राज्यकर्त्यांच्या विरोधात त्यांना चलेजावचा नारा देऊन या देशातून हाकलून लावण्याचे काम तरुण क्रांतिकारकाने करावे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आदरणीय माधवराव माने आप्पा यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला होता. त्यामुळे भविष्यात तरुणांनी त्यांचा आदर्श घेऊन समाजकार्य करावे असे वक्तव्य माननीय प्रवक्ते संतोष पाटील यांनी व्यक्त केले. यावेळेला माननीय ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, नगरसेवक राजेंद्र कुंभार, प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, हसन देसाई, डॉक्टर जयपाल चौगले, वसंतराव नवले, योगेश देसाई, मोहनराव देशमुख, रघुनाथ नार्वेकर, विलासराव साळुंके, रामचंद्र पवार, जयसिंग सावंत, संमती गोदाजी सर, सदाशिव मगदूम, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजितराव ढोले, दशरथ ढोले, अशोकराव कोकळेकर, शामराव माने, VR Patil, Dattatray Patil व अनेक पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी फोटोज पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय माधवराव माने अप्पा यांच्या स्मृती जागृत ठेवण्याचे सांगितले.
नमस्कार.
आज सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक व ज्यांना प्रतिभाताई पाटील मॅडम यांच्या राष्ट्रपती होत्या त्यावेळेला त्यांच्या हस्ते ज्यांना पुरस्कार मिळाला होता, आमचे मार्गदर्शक आणि ज्या इंग्रजांना चले जाओ अशी घोषणा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबरोबरही काम केलेले आणि ज्यांचं आयुष्य खरोखर 100 वर्ष त्यांना ह्या देशामध्ये आमच्या सांगलीमध्ये मार्गदर्शन करताना 100 वर्षाचं आयुष्य लाभलं. आणि मी ज्या अनेक कार्यक्रमात त्यांना बोलत होतो, सत्कार कार्यक्रम, बक्षीस समारंभ कार्यक्रम, पुरस्कार अनेक विजेते कार्यक्रम, अशा कार्यक्रमांना ज्यांना मी बोलत होतो ते आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय माजी सैनिक माधवरावजी मानेसाहेब यांची आज 103वी जयंती. या निमित्तानं आम्ही त्यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिक म्हणजे आमच्या देशाचा एक कणा होता, ज्यांनी क्रांती करून इंग्रजांना पळवून लावून ह्या देशाला स्वातंत्र्य दिलं. ते अनेक स्वातंत्र्य सैनिक आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये केडगे तात्या आणि आप्पा म्हणजे माधवरावजी माने यांना आम्ही आप्पा म्हणत होतो, अशांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळतो. महाराष्ट्र शासनाच्या हस्ते अनेक सन्मानपत्र दिले जातात. या जिल्ह्याचे कलेक्टर यांच्या हस्ते दिलं जातं. अनेक बक्षीस समारंभ किंवा त्यांचे जे केलेलं कार्याचा या सन्मान करून त्यांना त्यांचा जो कार्यपद्धती होती ती वाढवण्याची सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत. या निमित्तानं त्यांची 103वी जयंती निमित्तानं आज त्यांचे वारसदार माननीय अनिल माने साहेब यांनी आज आम्हाला या ठिकाणी बोलवून आमच्या हस्ते फोटोस पुष्पहार अर्पण करून आणि आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमच्या हस्ते ठेवलं, त्याबद्दल मी त्यांना आभार मानतो. आणि या ठिकाणी अनेक रुग्णांनी या नेत्र रुग्णालय जे डॉक्टर आलते की आपल्या सांगलीचे राजे पटवर्धन विजयसिंग राजे पटवर्धन साहेब यांच्या लायन्स क्लबमधलं अनेक डॉक्टर या ठिकाणी आजच्या शिबिर ठेवलं होतं. या शिबिरासाठी अनेक 101 पेशंट या ठिकाणी चेकिंग केलं जातं. त्यातून अनेक डोळ्यांचे जे काय ऑपरेशनसाठी लागणारे त्यांना मदत भविष्यकाळात होणार आहे. आजच्या जयंतीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य होण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळेला आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यावेळेला तो स्वातंत्र्य झाला. परंतु जे खरं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे होते ते स्वातंत्र्य अजूनही आजही मिळत नाही. कारण काही राज्यकर्ते ब्रिटिश धार्जिन आणि ज्या पद्धतीने ब्रिटिश गेले तरी पण त्यांची जी काय तोडजोड नीती होती ती नीती सुद्धा अजून अवलंबून अनेक लोकांवरती अत्याचार करून त्या आपल्या पक्षात घेण्याचं काम किंवा त्यांनी त्यांच्या मागे अनेक ज्या सरकारी योजना, सरकारी ज्या स्कीमा असतात त्या योजनेचा लाभ पूर्वी घेतला, परंतु त्यांचं काही नुकसान झालं असेल किंवा फायदा झाला असेल त्याची पूर्णपणे शहानिशा करण्यासाठी काही सीबी सारख्या कंपन्या त्यांच्या मागे लावून त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढत आहे, आपल्या पक्षामध्ये ओढत आहे आणि अनेक अत्याचार ह्या देशामध्ये आता सध्या चालू आहे, राज्यात आणि देशामध्ये. अशा जातीचं, अशा ब्रिटिश धार्जिक लोकांचं हे सरकार आहे. या सरकारच्या विरोधात आजच्यासारखे माधवरावजी माने क्रांतिकारक जे स्वातंत्र्य सैनिक झाले त्याच पद्धतीने क्रांतिकारक आत्ता निर्माण व्हावेत अशी माझी इच्छा आहे. कारण ह्या सरकारच्या वेळेत दुसरा लढा देण्यासाठी आपण क्रांतिकारक ह्या देशात, ह्या जिल्ह्यामधून परत तयार होणे काळाची गरज आहे. कारण ह्या लोकांना हकलण्यासाठी एक नवीन क्रांती झाली पाहिजे अशी या निमित्ताने मी आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं आपल्याला माझ्या भावना ती व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.